राज्य शासनाच्या तिजोरीत खडखडाट झाल्यानं अनेक योजनांना ब्रेक लागण्याची शक्यता आहे. एक लाख कोटी रुपयांची तूट भरून काढण्यासाठी शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधासह इतर योजना बंद करण्याच्या विचारात राज्य सरकार असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळं तिजोरीवर भार पडलाय. आगामी अर्थसंकल्पासाठी घेण्यात येणाऱ्या विविध विभागनिहाय बैठकांमध्ये इतर योजना बंद करण्यासंदर्भात चाचपणी केली जाणार आहे. शिवभोजन थाळी बंद करू नका अशी मागणी छगन भुजबळ यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. शिवभोजन थाळी उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना सुरू करण्यात आली होती. त्यावेळी छगन भुजबळ अन्न व नागरी पुरवठा मंत्री होते. राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे. दोन लाख कोटीहून अधिक तूट आहे. त्यामुळे एक लाख कोटीची तूट भरून काढली तर गाडा सुरळीत चालू शकतो असं अर्थमंत्र्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात विभागावर बैठका झालेल्या आहेत. शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधासह इतर योजना बंद होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर भर वाढलेला आहे. कंत्राटदारांचं एकोणनव्वद हजार कोटी रुपयांची थकबाकी असल्यानं आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा योजनेबाबत काय निर्णय होतो ते पाहावं लागेल.